जवा तवा मोबाईल बघत असती. आता लय झालं तुझं. काय बोलत नाही म्हणून जास्तच करायचं.
आजी, काय झालं? असं का बोलताय?
मी गेले तसं तुझ्या हातात मोबाईल हाय. घरातले काम कोण करणार? जवा तवा मोबाईल मोबाईल. त्या मोबाईल नुसतं वाट लावली. दे आणि का.
आजी, हे काय केलं तुम्ही? आताच तर नवीन घेतला होता मोबाईल.
असू दे, मला काय फरक पडत नाही. सांगेल त्याला, घरातली कामे सोडून मोबाईल बघत बसती म्हणून फोडून टाकला.
कोण म्हणलं तुम्हाला मी फक्त मोबाईल बघत बसते? घरातली कामं काय तुम्ही करता का? तुम्ही गेलात ना तसं कामाला लागले. भांडे, कपडे, लादी, पोछा बघा सगळं काही आवरून बसले आणि आत्ताच मोबाईल हातात घेऊन बसले तेवढं तुम्ही आलात.
काय सगळे काम आवरून बसलीस वय?
तेच तर आहे ना आजी, तुम्हाला फक्त मोबाईल घेऊन बसल्यावरच दिसतं, पण घरातली कामं करत असेल तेव्हा कधीच दिसत नाही तुम्हाला. माझा नवीन मोबाईल फोडला, आता द्या तुम्हीच आणून.
अरे देवा, उगाचच बिनकामाचा मोबाईल फोडला.